नमस्कार, आज आपण स्वयंभू श्रीदेव गांगोबा वाघजाई आणि निनावी मंदिर करंबेळे येथे आलेलो आहोत. खूप वरती चढून असे आलेलो आहोत. हा सगळा परिसर आणि ही झाडी हे बघण्यासाठी आणि गांगोबाचं दर्शन घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. चला तर आत जायचं आहे आपल्याला. आता आत प्रवेश केलेला आहे. पक्ष्यांचे आवाज ऐकायचे आहेत. सगळी फरशी घातलेली आहे. इथे एक मंदिर आहे. हा अजून आपण बाहेरचाच भाग सगळा हिंडत आहोत. श्रीदेव भूतमारका असं लिहिलेलं आहे तिथे. गावातलं देऊळ म्हणतो आपण.
फाल्गुन महिन्यात होळी पौर्णिमेला रूप लागतं ते तिला. मग सगळे देव पालखीत बसून खाली येतात.
इथे एक छान अशा पायऱ्या दिसत आहेत बघा.
आणि हा काही मुखवटे असतात.
आता हा आपण आज जातोय अजून. जय गांगोबा. चला आता आपण
आमच्या वाड्या वेगवेगळ्या आहेत ना, गावच्या देवळेवाडी, देवळवाडी.
या दोन पायऱ्या आणि मग आपण वरती जातो आहोत. गावची ग्रामदेवता असते तसे या सगळ्या आता आपल्याला दिसतात. शंकरा, वाघजाई आहे, निनावी, मा सातखरे आणि दे सातखरे, हां, हे सगळ्या इथल्या देवता.
सातखरे.
हा तो शंकर गांगोबा स्वयंभू अशी मूर्ती.